बातमी यवतमाळची आहे. यवतमाळमधील पुसदमध्ये वकिलावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडलेली आहे. वकील आदित्य मानेंच्या अंगावर कार चढवण्यात आलेली आहे. तसंच रॉडनं त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे आणि या मारहाणीच्या घटनेमध्ये आदित्य माने हे जखमी झाले असून आशिष कदम, भूषण माळोदे पोलिसांच्या ताब्यात आहेत. आदित्य मानेने केस घेत असल्याने हा हल्ला केलेला आहे. संदेश कान्हू आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. संदेश, या वकिलावर या प्रकारचा हल्ला झालेला आहे आणि ज्या प्रकारे आपण CCTV मध्ये पाहतोय अत्यंत घातक असा हा हल्ला करण्याचा, जीवे मारण्याचाच खरं तर हा प्रयत्न आहे. मात्र हा प्रयत्न कुठेतरी असफल ठरलेला आहे. नेमकं काय कारण होतं यामागचं, अशा प्रकारे या वकिलावर हल्ला करण्यामागचं?
निश्चितच आदित्य माने हे पुसद शहरातील तलाव लेआउट परिसरामध्ये शतपावली करत असताना जो आहे हा प्रकार घडलेला आहे आणि हा जो प्रकार आहे तो CCTV मध्ये कैद झालेला आहे. यामध्ये आशिष कदम हे जे आहेत ते आरोपी आहेत आणि त्यांनी माझ्या विरुद्ध केसेस का घेतो असे म्हणत या वकिलावर जे आहे ते हल्ला चढवला आहे आणि त्याचा जो सहकारी होता त्याने कार काढून जे आहे ते आदित्य मानेवर कार चढवली आणि जीव मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सुद्धा हे आरोपी तिथे थांबले नाहीत आणि त्यांनी चक्क रॉडने सुद्धा या वकिलावर मारहाण केली. अत्यंत असा जीवघेणा हल्ला त्यांनी या वकिलावर चढवला. त्यामुळे संपूर्ण पुसद शहरामध्ये जे आहे ते वकील संघाकडून या घटनेचा निषेध सुद्धा करण्यात आलेला आहे आणि मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी सुद्धा या मार्फत करण्यात आलेली आहे वकील संघाकडून. नेहा.
धन्यवाद संदेश या सगळ्या माहितीबद्दल.